गप्पा गोष्टी ज्ञान ध्यान करते तल्लक बुद्धी, सकाळी सकाळी होते तन मनाची समृद्धी. योगा व्यायाम खान पान आणि त्यासोबत
Good morning Sahyadri, good morning Sahyadri, good morning Sahyadri.
नमस्कार, गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. माघ महिना सुरू झाला की कोकणामध्ये गावोगावामध्ये भक्तीचा, नामस्मरणाचा अखंड जागर सुरू होतो. हरिनामाच्या या गजरामध्ये अखंड परिसर हा भक्तिमय होऊन जातो.
सध्या नाटळ गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे आणि नाटळमधील हे रामेश्वर मंदिर हे एक अद्भुत असं अलौकिक मंदिर आहे की ज्या मंदिराला शिवलिंगाचा आकार आहे. पूर्णपणे मंदिर हे शिवपिंडीच्या आकारामध्ये बनवलेलं आहे आणि नाटळ गावातील सप्ताह जो आहे तो गेले कित्येक वर्ष चालू आहे. म्हणजे नाटळगाव हा येथे जे जास्तीत जास्त लोक राहतात, सावंत पटेल लोक, यांच्या पूर्वजांनी हा नाटळगाव वसवलेला आहे आणि श्री रामेश्वराचं मंदिरसुद्धा त्यांनी स्थापन केलेलं आहे, त्यांनी बांधलेलं आहे. आणि या ना त्याला सा साधारणपणे एक पाचशे सातशे वर्षाची परंपरा आहे. आणि आता गावराटी चालू झाल्यापासून त्यालासुद्धा एक तीन साडेतीनशे चारशे वर्षाचा इतिहास आहे. तर त्यापासून हे हरिनाम सप्ताह अखंडपणे दरवर्षी या गावामध्ये रामेश्वर मंदिरामध्ये होतो. सात दिवस म्हणजे माघ शुद्ध नवमीपासून पुढे सात दिवस आणि सात रात्री अखंड हरिनामाचा गजर, टाळ वाजतो, मृदंग चालू असतो आणि याच्यात कुठल्याही प्रकारचा व्यत्यय न येता हे हरिनाम चालू असतं. आणि आठव्या दिवशी घट उठतात, म्हणजेच देव तरंगासह नदीवरती म्हणजे गंगेवरती स्नानासाठी जातात आणि समारोप होतो. आणि दुसऱ्या दिवशी समाराधना महाप्रसाद होऊन त्या रात्री दशावतार नाटकाने या हरिनाम सप्ताहाची सांगता होते. आता ज्या लोकांना, ज्या शिवभक्तांना किंवा रामेश्वराच्या भक्तांना येथे येणं शक्य नाही आहे, आपल्या धकाधकीच्या धावपळीच्या जीवनामध्ये सुट्ट्या मिळत नाही किंवा काही इतर त्यांचे प्रॉब्लेम्स असतील, तर तर ते भक्तगण, रामेश्वराचे भक्तगण तिथे बसून, जिथे आहे तिथे बसून नमः शिवाय या मंत्राचा जप करू शकतात. तसेच शिवलीलामृत अकरावा अध्याय वाचू शकतात. आणि तिथे आता ऑनलाईन पद्धतीने सुद्धा आम्ही इथे चालू केलेलं आहे की शेवटच्या दोन दिवसामध्ये फेसबुक ऑनलाईनतर्फे तुम्हाला दर्शन घडेल.
टूर दी फ्रान्स या धर्तीवर पुण्यामध्ये नुकतीच पुणे ग्रँड टूर ही आंतरराष्ट्रीय सायकलिंग स्पर्धा पार पडली. पाच दिवस चाललेल्या या स्पर्धेचा आढावा आपण घेणार आहोत आमचे क्रीडा समालोचक मिलिंद वागळे यांच्याकडून.
The Pune Grand Tour is set to be the largest U C I two point two level cycling globally with a hundred and sixty-eight riders from twenty-nine teams, thirty-five nations. And the first of the riders, and what a joy it will be, because it will be an Indian, Sachin Desai, twenty-six years old. He's going to be the first of them to be flagged off out here in the time trial. A historic moment. Uh, such a high level of participation has never been witnessed before on a global scale. And typically U C I two point two races have about a hundred and twenty-five riders. Remember, I'm talking about a hundred and sixty-eight out here. And that's the first of them out here. It's going to be Sachin Desai. He is uh, bib number on number two seven two, representing the Indian team I D T. The previous record for participation worldwide was one hundred and forty-four. Mister Amitesh Kumar, the uh, Police Commissioner, Pune, will flag off the first rider. A historic moment for Pune and India, and the event as uh, history will be noted. The first, uh, two point two, there he sets off now. The stage ever held in India, representing a major achievement for Indian cycling. thirteen thirty hours or one thirty P M on a wonderful Monday afternoon. It's slightly warm, and the second of them is going to be the experienced thirty-nine-year-old Kers Joren of the Netherlands, Holland, the Dutch country, which is known for its sport, swimming, football, and cycling is one of them. Hockey, how can you forget them? The race, uh, thirty-five countries, featuring multiple squads from the Netherlands and Australia, as well as teams from the France, U K, Spain, Belgium, Germany, Bulgaria, and the Indian team into two spots, the main Indian team, and then along with them are the development team. This is the first of the events, which is over eight kilometers, the prologue.
which will decide who takes, uh, the pole position tomorrow.
Our next rider, Aaron DeVos, on the next
And then we have, uh, stage one tomorrow, which is going to be the Mulshi to Maval Miles, ninety-one point eight. And this is the third of them. DeVos Aaron, twenty-one years old. He's an Australian under the N V L team. He's, uh, twenty-two years old. So we got a, a blend of youth and experience here at the start of this, uh, Pune Grand Tour, the first ever and the largest ever U C I two point two level cycling race globally. Well, the individual time trial is a road, uh, bicycle race in which the cyclists are alone against the clock. In French, it's called Contre la Montre. And we've got the, uh, the collector of, uh, Pune out here with us, uh, Mister Jitendra Dudi.
विनंती की official सोडून बाकी सर्वांनी ट्रॅक सोडून फुटपाथवर बॅरिकेडच्या मागे यावं.
Uh, tell me, sir, uh, nineteenth of January twenty twenty-six will be a red letter day before I come to the preparation.
Requesting everyone to please only the official to remain on track.
It's a historic moment for Pune because today we are writing a new chapter in Pune's history, in the sense that we are starting a race which is going to last for hundreds of years to come, and it will grow in size every year.
Everybody else, please clear the track and go behind the barricade immediately. सर्वांना विनंती आहे की track clear करून बॅरिकेडच्या मागे फुटपाथवर उभे राहावं.
We are not only holding a race to create a sporting culture, but along with that, we are also trying to bring all the government departments together to deliver world-class infrastructure in shortest possible time.
सर्व प्रेक्षक official सोडून बाकी सर्वांनी बॅरिकेडच्या मागे फुटपाथवर उभं राहावं.
For this race, we have delivered four hundred thirty-seven kilometer roads within a span of ninety days only. It's a humongous task because it generally takes three years to do it. By doing this, we are also positioning Pune as a tourism hub. This race is going to be live in ninety countries across various platforms. People will be seeing not only the race, but they will be seeing the panoramic, the geographic beauty that Pune possesses. And that will position perfectly. That will position Pune perfectly in the sense that it's a beautiful, very diverse, uh, district where there is a huge potential of tourism as well. So in the coming years, we'll see a huge number of people coming to Pune, not only to see the race, but also to see the, uh, Sahyadri, the history of Pune that we possess. So it's a landmark day that, uh, we are starting today, because every year we are going to have this race and every year it is going to become bigger and bigger. And very soon, in next three, four years only, we are going to hold a World Series as well.
So we started at, uh, one thirty in the afternoon, and, uh, we are now been going on for, uh, one hour and, uh, ten minutes, uh, with, uh, a steady steam of the, uh, uh, cyclists out here now on view at the finishing side, uh, which is at the, the Deccan Gymkhana. Uh, the provisional, uh, st- results as of now, with, uh, just about, uh, sixty odd riders who have completed the, uh, finish of the time trial. Miguel of Cyprus, seven point seven minutes fifty-eight seconds, and Andreas of Andorra, eight minutes and oh nine seconds. So that's the position here after an hour and, uh, ten minutes uh, of activity at the Deccan Gymkhana. Historic place once again, the famous uh, Pune Coffee House just behind us. Uh, this is uh, the, uh, the famous Jangli Maharaj Road. Remember the Sambhaji Park, the Gandharva Theatre, the Bal Gandharva Theatre at the far end, and then down the road you have Lakdi Pool. You got the, the Deccan Bus Depot. Remember at a time when uh, there were no, no private cars out here. This was the bus depot which I took a, a bus from when I was a young boy. So the Jangli Maharaj Road, uh, uh, the Sambhaji Park, the Bal Gandharva, and then down modern school and modern college. Well, you can go on, and on the right side is the historic Deccan Gymkhana, uh, and next to that is the P Y C where Professor D B Deodhar used to live. So we are now, as I said, an hour and ten minutes, seven minutes fifty-eight seconds, Miguel of Cyprus, and eight minutes, uh, zero nine is Andreas of Andorra.
Five two.
These are the provisional results as, uh, yet one more of the cyclists comes into view at the finishing line. We've got a long way to go, and, uh, we will of course come back with, uh, some more of the action.
Good morning, Sahyadri.
क्रीडा विश्वातील ताज्या घडामोडींवर आधारित कार्यक्रम क्रीडांगण.
क्रीडांगण प्रसारण दर मंगळवारी सायंकाळी सहा वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
Good morning, Sahyadri.
गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. पंचवीस आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवांमध्ये पुरस्कार मिळालेला आणि ऑस्कर पुरस्कारांमध्ये पाच विभागांमध्ये पात्र ठरलेला चित्रपट म्हणजे तुझ्यासाठी काहीही. आणि या चित्रपटाबद्दल बोलायला आपल्याबरोबर आहेत या चित्रपटाच्या निर्मात्या म्हणजेच कल्पना मुखेडकर आणि त्याचबरोबर या चित्रपटाचं दिग्दर्शन, लेखन, त्याचबरोबर म्युझिक डायरेक्शन आणि मुख्य भूमिका साकारणारे म्हणजे डॉक्टर संजय मुखेडकर. आणि या चित्रपटाबद्दल आपण जाणून घेऊया. कल्पनाजी, पहिल्यांदा दोघांचंही तुमचं स्वागत आहे सह्याद्रीमध्ये. डॉक्टर संजय, तुम्ही सुद्धा आमच्याबरोबर आहात. मुख्य भूमिका तुम्ही आज साकारलीच आहे, पण त्याचबरोबर डायरेक्शन पण तुमचं आहे, लेखन पण तुमचं आहे, गीतकार पण आहात, संगीतकार पण आहात. ह्या सगळ्या भूमिका सा साकारणं कसं, म्हणजे हे आव्हान पहिलं म्हणजे कसं पेलात, कारण वन मॅन आर्मी शो आहे हा.
माझा चित्रपट बनवण्याचा पहिला उद्देश होता की अवयवदानाची जी शैक्षणिक आहे समाजापर्यंत, लोकांपर्यंत पोहोचवावं आणि त्या अवयवदानाच्या विषयाला लेखन केल्यानंतर त्याच्या आजूबाजूला मनोरंजनात्मक लोकांना कळायला पाहिजे. म्हणून मी गीतकार लहानपणापासूनच आहे.
म्युझिक डायरेक्टर मी काय नव्हतो, मी ॲक्सिडेंटल म्युझिक डायरेक्टर झालेला आहे. कोणी मला न मिळाल्यामुळं किंवा त्यांचं बजेट मला न पेलल्यामुळं मी म्युझिकची भूमिका केलेली आहे. दुसरं, मी पहिला म्हणजे मुख्य भूमिका मी करणारच नव्हतो, कारण ही दिव्यांगाची मूकबधीरची भूमिका होती आणि त्याचा मी मोठे मोठे कलाकार मराठीतले असो हिंदीमधले माझ्या डोक्यामध्ये होते, पण त्यांचंसुद्धा बजेट किंवा त्यांनी माझं नवीन प्रोडक्शन असल्यामुळे कदाचित आले नसतील, त्यामुळं शेवटी मलासुद्धा नाईलाज असतो, मला ही भूमिका करावी लागली. काय मॅडम, रक्तदान नेत्रदान लोकांना माहिती आहे, अवयवदानाची लोकांना तेवढीशी जाणीव नाही, मग लोकांपर्यंत ती भूमिका जावं हा आमचा प्रांजळ उद्देश आहे. पण करत करत गेलो, आम्ही आंतरराष्ट्रीय पातळीपर्यंत गेलेलो आहेत, ऑस्कर अवॉर्डपर्यंत गेलेले आहेत आणि आमच्या ल मॅडमच्या लढ्यामुळं ऑस्कर अवॉर्ड कमिटीने नवीन नियम बनवला आहे आंतरराष्ट्रीय पातळीवर आणि त्याला कल्पनाज रूल या नावाने देण्यात यावं. आता रिपोर्टर्सवर, हॉलिवूड रिपोर्टरसुद्धा मॅडमची मुलाखत होणार आहे. दूरदर्शनने आम्हाला संधी दिली, आम्हाला खूप छान वाटलं. म्हणजे मराठी माणसाची द दखल मराठी माणसाने घेऊन आंतरराष्ट्रीय पातळीवर घेऊन जाता हे आम्हाला खूप कौतुकास्पद आणि अभिमानास्पद आहे मॅडम.
मला सांगा की हा चित्रपट निर्माण करावासा तुम्हाला का वाटला?
सगळ्यात पहिले चित्रपट निर्माण करायचं जेव्हा ठरवलं तेव्हा विषय काय घ्यावा हा एक प्रश्न होता. मग कुठल्या विषयावरती आपण चित्रपट काढावा आणि तेव्हा एक सर डॉक्टर क्षेत्रातील असल्यामुळं एक अवयवदानाची एक जाणीव निर्माण झाली. आणि अवयवदान याच्यासाठी की जेव्हा आपण आपल्या जवळची व्यक्ती गमावतो तेव्हा त्या व्यक्तीच्या वस्तू न वस्तू आपण जपून ठेवतो. एक आपली आपुलकी असते, जे नातं आपण कधी विसरू शकत नाही आणि ते गेलेल्या व्यक्तीच्या दुःखातनं आपण कधी बाहेरही येऊ शकत नाही. पण ज्या त्या व्यक्तीच्या वस्तू आपण जपून ठेवतो तर त्यापेक्षा जर त्या व्यक्तीचं हृदय आपण एखाद्या व्यक्तीच्या शरीरामध्ये जिवंत ठेवू शकलो तर ती फार मोठी गोष्ट आहे. म्हणजे आयुष्याचा हा प्रवास अखंडरित्या चालत जाईल. म्हणून अवयवदानाची ही संकल्पना आम्ही निवडली आणि त्याच्यावरती हा चित्रपट काढला. आणि या क्षेत्रातला तसं आम्हाला काही अनुभव नाही आहे, पहिलाच प्रयत्न आहे. तर त्यामुळं असं अनेक अडचणी आल्या, त्यामध्ये माहिती नव्हती सुरुवातीला, टेक्निकल बाबींसाठी पण अडचणी आल्या, फायनान्शियलमध्ये पण अडचणी आल्या, पण तो टप्पा हळूहळू पार करत करत आम्ही चित्रपट यशस्वीरित्या प्रदर्शितही केला. आणि इथे फक्त महाराष्ट्रामध्ये दोन ठिकाणी तो प्रदर्शित केला, एक आपला नांदेडमध्ये जे आमचं मूळ गाव आहे आणि दुसरं प्लाझा दादर येथे. पण पुढे अजून आम्हाला रिलीज करायचा होता, पण तेव्हाच ऑस्करला पाठवण्याची प्र प्रक्रिया सुरू झालेली होती. आणि बजेट पाहिलं तर आमच्याकडे दोन ऑप्शन होते, एक तर तुम्ही तुमच्या राज्यामध्ये तो रिलीज करा किंवा तुम्ही ऑस्करला पाठवा. आणि विचार केला, पहिलंच पाऊल आहे आणि मग आंतरराष्ट्रीय म्हणजे ह्याच्यावर जायला आपल्याला जर संधी मिळत असेल तर आपण त्याचा वापर उपयोग करावा आणि म्हणून तो बजेट आम्ही तिकडे वापरलो आणि ऑस्करमध्ये आम्ही आमचा चित्रपट पाठवला. आणि अभिमानाने सांगण्याची गोष्ट की एका मराठी महिलेने सगळ्यात पहिला जो चित्रपट निर्माण केला तो ऑस्करमध्ये पाच विभागामध्ये पात्र ठरलेला आहे आणि ही फार मोठी अचिव्हमेंट आहे माझ्यासाठी. आणि पहिल्या पावलाला एवढं मोठं स्टेज मिळणं, तिथंपर्यंत जाणं हे कित्येकांचं स्वप्न असतं.
नक्कीच खूप मोठं यश आहे, कारण की जसं सर म्हणाले त्याप्रमाणे हा जो आता एक नवीन नियम इथे बनवलेला आहे तो नक्कीच कल्पना नियम किंवा कल्पना रूल या नावानेच प्रसिद्ध व्हावा आता अशी आमची इच्छा आहे. पण सर वेळ कमी आहे, पण तरी तुम्ही आमच्याकडे आलात आणि याविषयी बोललात. पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला दूरदर्शनतर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. पण तुम्ही इथे आलात त्यामुळे तुमचं पण खूप खूप धन्यवाद. हे होतं तुझ्यासाठी काहीही या चित्रपटाबाबत आणि अशा चित्रपटांबद्दल आपण अजूनही जाणून घेणार आहोत, पण आता एक ब्रेक घेऊया.
Good morning Sahyadri.
भरपूर मनोरंजनाचा पॉवर पॅक पंच म्हणजेच डी डी सह्याद्रीवरचा आमचा हा शो, ज्याचं नाव आहे मूवीज, म्युझिक आणि मस्ती, जिथे आम्ही तुम्हा सर्वांसाठी आणतो
Exclusive celebrity interviews, movie reviews, त्याचबरोबर इंटरेस्टिंग ट्रिव्हिया, सेलिब्रिटी बर्थडेज आणि म्युझिक क्षेत्रातील अपडेट्स. तर पाहायला विसरू नका मूवीज, म्युझिक आणि मस्ती दर रविवारी संध्याकाळी साडेसहा वाजता
आणि प्रत्येक सोमवारी दुपारी दीड वाजता फक्त डी डी सह्याद्रीवर.
फक्त डी डी सह्याद्रीवर.
Good morning Sahyadri.
ब्रेकनंतर तुमचं गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि अर्थातच आता आपण बघणार आहोत की या आठवड्यात कुठले चित्रपट रिलीज होत आहेत आणि त्याचबरोबर गेल्या आठवड्यात ते चित्रपट रिलीज झाले, कुठले चित्रपट चालले आणि कुठले चित्रपट फ्लॉप झाले. आणि अर्थातच यासाठी आपल्याबरोबर बोलायला आहे सिने क्रिटिक हर्षदा वेदपाठक. हर्षदा, स्वागत आहे तुझं. सगळ्यात पहिल्यांदा या आज आज शुक्रवार आहे, कुठले चित्रपट रिलीज होत आहेत, काय मेजवानी असणार आहे आज प्रेक्षकांसाठी?
ॲक्च्युली या आठवड्यामध्ये सहा चित्रपट आहेत, दोन हिंदी आहेत आणि चार मराठी आहेत. हिंदीमध्ये the haunted आहे, दुसरा पिक्चर आहे भाभीजी घर पर है, हे दोन हिंदी चित्रपट झाले आणि चार मराठीमध्ये रुबाब, रणपती शिवराय, केस नंबर सेवन्टी थ्री आणि लग्नाचा शॉट, हे चार मराठी चित्रपट. असं एकूण सहा चित्रपटांची विविध अंगी मेजवानी आहे तुम्हाला.
नक्कीच आपण पहिल्यांदा हिंदी चित्रपटाबद्दल जर बोललो, हॉन्टेड चित्रपट रिलीज होतोय आणि मला असं वाटतं की प्रेक्षकांना पण आठवत असेल की मिथुन चक्रवर्तीचा जो मुलगा आहे त्याचा हा पहिला चित्रपट होता हॉन्टेड आणि आता हॉन्टेड थ्री येतो आहे. काय सांगशील या चित्रपटाबद्दल?
विक्रम भटचं दिग्दर्शन आहे आणि तो फेमस आहे, काय म्हणतात त्याला, एक डरावना ॲटमॉस्फिअर करण्यासाठी तो त्याने इथे भरपूर प्रयत्न केला आहे. आणि पार्ट थ्री आहे तर जो एक डरावण्या चित्रपटासाठी ॲम्बियन्स, ऑडिओ आणि एक व्हिज्युअल व्ही एफ एक्स जो लागतो त्याच्यासाठी भरपूर विक्रमने प्रयत्न केला आहेत. पार्ट थ्रीमध्ये सेम कथानक आहे, एका घर बांधलेलं असतं आणि त्या बांधलेल्या घरामध्ये महाअक्षय चक्रवर्ती आणि चेतना पांडे हे दोन नवकलाकार आहेत, ते त्या घरामध्ये जातात आणि जे काय डरावणे एक्सपिरियन्स येतात ते तर आहे. पण खरं तर महा म्हणजे जे चित्रपट असतात डरावणे, जे हॉरर चित्रपट असतात, त्याच्यामध्ये खरी बाजी जे मारतात ना ते असतात म्युझिक, साऊंड आणि दोन म्हणजे व्ही एफ एक्स. ते इकडे विक्रम भटने अगदी पुरेपूर बाजी मारलेली आहे.
हर्षदा, जसं तू म्हणालीस की भयान चित्रपट तर लोकांच्या समोर येतोय, पण त्याचबरोबर एक विनोदी चित्रपटसुद्धा, हिंदी चित्रपटसुद्धा लोकांच्या समोर येतोय, तर त्या चित्रपटाबद्दल काय सांगशील?
त्या विनोदी चित्रपटाचं नाव आहे भाभीजी घर पर है. भाभीजी घर पर है या नावाची एक मालिका दोन हजार पंधरा ते दोन हजार पंचवीसपर्यंत एका वाहिनीवर सुरू होती आणि या मालिकेने तुफान तुफान प्रसिद्धी केली आणि सगळेच कलाकार त्यातले अनेकांच्या घरात, मनात आणि त्यांची जी स्टाईल आहे अनेक बायका म्हणजे त्या वापरत होत्या एक तुक्का म्हणून, ती त्याची खासियत आहे. तर मालिकेचं दिग्दर्शन केलेलं शशांक बाली यांनी, त्यांनीच या चित्रपटाचं दिग्दर्शन केलं आहे. विशेष म्हणजे जे मालिकेमध्ये जे कलाकार होते तेच कलाकार या चित्रपटात आहे. त्याच्यामुळे जी एक कथानकाचं चौकट, डायलॉग डिलिव्हरी यासाठी जे एक पोषक वातावरण पाहिजे आणि एक जो ॲटमॉस्फिअर पाहिजे, टेक्निशियन वगैरे किंवा सेट, हे सगळं ओळखीचं आहे आणि सेम कथानक आहे. फक्त याच्यामध्ये एक फरक इतका आहे, मालिकेमध्ये तुम्हाला एखादा सीन खूप लांबत जातात, एकाचा फ्रेम, मग रिॲक्शन आणि त्याच्यामध्ये आणखीन म्युझिक, तामझाम बरंच काही असतं. पण चित्रपटामध्ये तुम्हाला लिमिटेड कालावधी असतो आणि त्याच्यामध्ये तुम्हाला खेळायचं असतं. तर हा फक्त एक फरक वगळता कथानकाची चौकट सेम आहे. दोन जोडपी आजूबाजूला आणि दोघांचे क्रॉस कनेक्शन, एकमेकावर प्रेम, पण त्याच्यामध्ये काही वाह्यातपणा किंवा काही ग म्हणजे अश्लील तुम्हाला सापडणार नाही. अगदी निरं अगदी निरस अशी प्रेमकथा आहे आणि मजेदार अनुभव येतात क्रॉस कनेक्शन प्रेमामध्ये. तेच कथानक इकडे पुढे कंटिन्यू झालेलं आहे. सिनेमामध्ये तुम्ही म्हणाल तर एक लिमिटेड टाईम असतो, त्याच्यामध्ये तुमचं कथानक कलाकारांना आपलं जे एक म्हणायचं असतं ते करण्यासाठी एक लिमिटेशन असतं, पण मालिकामध्ये तुम्ही वाहत जाता. विशेष म्हणजे दहा वर्षी मालिका चालली, दोन हजार पंधरा ते पंचवीस, आणि आता त्याच्यावर चित्रपट येतोय. कोणा कुठल्याही कलाकृतीसाठी फार मोठी गोष्ट आहे.
हे झालं हिंदीविषयी, पण आपल्या प्रेक्षकांसाठी या आठवड्यामध्ये मराठी चित्रपट मात्र भरपूर येत आहेत, कारण की चार मराठी चित्रपट जे आहेत ते रिलीज होत आहेत. तर आता पहिल्यांदा आपण बोलूया ते रणपती या चित्रपटाबद्दल, कारण की गेल्या आठवड्यात हा चित्रपट रिलीज होणार होता, पण तो पुढे ढकलला काही कारणास्तव आणि आता तो रिलीज होतो आहे. शिवाजींवर हा चित्रपट आहे, तर काय सांगशील या चित्रपटाबद्दल?
रणपतीबद्दल बोलायचं तर शिवाजी महाराजांची आग्र्यावर जाणारी स्वारी, त्यानंतर तिकडून स्वारी आणि त्यांचा संभाजीराजे कसे निघतात हे वन लाईन कथानक आहे. पण ऐतिहासिक चित्रपटांची खासियत अशी असते की ते जे घडणी असते, जो एक उत्कंठा असते, जे एक लपंडाव असतो, तो इकडे दिग्दर्शकाने मॅनेज करण्याचा प्रयत्न केला आहे.
पण आता इतर जे चित्रपट रिलीज होत आहेत त्याबद्दल काय सांगशील, कारण की चार चित्रपट पहिल्यांदाच असं आहे की मराठी चित्रपट चार चित्रपट एकत्र रिलीज होत आहेत.
बाकी तीन चित्रपटाचं बोलायचं झालं तर रुबाब हा जो चित्रपट आहे, रणखांबे यांनी त्याचं लेखन आणि दिग्दर्शन केलं आहे. चित्रपटामध्ये दोन नवीन कलाकार आहेत आणि कहाणी तशी वेगळी नाही, सेमच आहे.
तरुण मुलामुलींचं प्रेम बसतं, पण ते प्रेम सफल करायला घरातून पळून जाणं गरजेचं असतं का? बरं, तुम्ही पळून गेलात, पण तुम्ही पळून गेल्यानंतर तुमच्या आईबाबांवर, तुमच्या जे घरातले जे तुमच्यावर प्रेम करतात त्यांच्याबद्दल काय होतं, त्यांचं काय अवस्था होती तुम्ही पाहिली आहेत का? बरं, त्याच्यानंतर आणखीन एक त्याला काउंटर असा आहे की जर का एखादी मुलगी त्या मुलाला नकार देते, अनेक वर्ष प्रेम करून नकार देते, पण तुम्हाला माहिती आहे का तिच्या घरातून त्या मुलीवर एक एक जबरदस्ती केली जात असेल किंवा त्यांनी सांगितलं असेल तू नाही लग्न केलं आम्ही सांगतो तिकडे तर आम्ही विष खाऊ, किंवा आणखीन की तुझ्या भावा बहिणीचं बाकीच्यांचं कसं होणार, ही जबरदस्ती किंवा असं काही अनेक प्रकार असतात. आणि हे अनेक प्रकार एखादा मुलगा मुलगी प्रेम करतात पण ते यशस्वी यशस्वी होत नाही, त्यामागची कारणं रुबाबमध्ये पाहायला मिळेल. काही लोकं, काही मुलं, काही तरुण तरुणी प्रेम करतात स्वभाव न बघता, पण जेव्हा त्यांना लक्षात येतं समोरच्याच्या स्वभावावर बरोबर आपण आयुष्य काढू शकत नाही, ही कथानक रणखांबे यांनी अतिशय उत्तमरित्या दाखवलं आहे.
इतर दोन चित्रपट रिलीज होत आहेत, खास करून एक चित्रपट जो आहे नाव तूच सांगशील, तो चित्रपट इंग्रजी नावानु नावाने दिलेला आहे, तर काय सांगशील त्या चित्रपटाबद्दल?
केस नंबर सेवन्टी थ्री हा चित्रपट आहे. अशोक शिंदे आणि पूजा भावे दोन नवीन कला, अशोक शिंदे तर म्हणजे म्हणजे कलाकार आहे, अनेक ना नाटकांमध्ये आपण चित्रपटांमध्ये पाहिलं त्याला. पूजा भावे त्या मानाने नवीन आहे. चित्रपटाचं नाव इंग्लिश आहे पण त्याला पर्याय नाही, कारण असे चित्रपटाचं नाव इंग्लिश असल्याने कुठेतरी उत्कंठा वाढते. विकिपीडिया म्हणा किंवा बाकी जे सोशल मीडिया आहे त्याच्यावर त्या चित्रपटाची प्रसिद्धी अगदी बाय फ्लूक होऊन जाते, त्याच्यामुळे इंग्लिश नाव असेल. आणि केस नंबर सेवन्टी थ्री हा एक घडलेला प्रकार होता. केस जर आपण त्याच्याबद्दल मी बोलत नाही, पण case number seventy three, case seventy थ्रीला एका दिवशी एका बेंचवर ही केस आलेली होती, त्याचं कथानक आहे. सायकोलॉजिकल थ्रिलर आहे, थोडंफार मनोवैज्ञानिक विश्लेषण केलं आहे. वकील आणि एक मानसोपचार तज्ज्ञ या दोघांच्यामध्ये घडणारे कथानक आहे. अतिशय अलगद, म्हणजे कांद्याची आपण जशी पाती उघडतो ना त्याप्रमाणे कथानक आणि दोघांची मानसिकता उलगडण्याचा प्रयत्न केलेला आहे. पाहायला हरकत नाही एकदा तरी, म्हणजे वेगळ्या धाटणीचा चित्रपट आहे.
आणि हर्षदा, चौथा जो मराठी चित्रपट रिलीज होतो आहे लग्नाचा शॉट, त्याबद्दल काय सांगशील?
अभिजित गोरे यांच्या दिग्दर्शनामध्ये प्रियदर्शिनी इंदलकर आणि अभिजित आमले या दोन कलाकारांची भूमिका असलेला हा चित्रपट आहे. लग्नाचा शॉट म्हणजे तरुण तरुणी आता लग्न करायला तयार नाहीत, कारण त्यांना करिअर घडवायचं असतं, तर ते म्हणतात ना लग्नाचा शॉट नकोच मला, अगदी कॉमन म्हणजे तोंडावर बसलेला असा हा शब्द आहे. कथानक म्हणाल तर एक तुम्ही ऐकलंय म्हणजे एक हॉलिवूडचे अनेक चित्रपट आले, रनअवे ब्राईड किंवा आणखी हिंदीमध्ये पण जब वी मेटसारखा चित्रपट आहे. लग्न करायचं नाही मग घरातून पळून जाते मुलगी, त्यानंतर पुढे काय घडतं, ऑब्व्हियसली चांगल्या तिच्या लायकीचा, तिच्या योग्य, तिच्या मनात असलेला किंवा तिला कुठेतरी आयुष्याची वेगळी ओळख करून देणारा मुलगा भेटतो. हे आपण अनेकदा इंग्लिश आणि हिंदी चित्रपटामध्ये पाहिलेलं आहे. तेच कथानक लग्नाची शॉटमध्ये आहे.
हे झालं आता होणाऱ्या, आज होणारे खरं तर रिलीज होणारे ते चित्रपट. पण गेल्या आठवड्यात चित्रपट रिलीज झाले, फार नाही झाले पण काही झाले. त्यापैकी एक चर्चेत होता तो म्हणजे राणी मुखर्जीचा मर्दानी थ्री. यात चित्रपट रिलीज झाले गेल्या आठवड्यात. कशी झाली, कोण फ्लॉप ठरलं आहे आणि कोण चांगली काम तिकडे पैसे वसूलतात?
अजितदादांच्या मृत्यूमुळे मराठी चित्रपटकर्त्यांनी त्यांचे चित्रपट लांबणीवर टाकले. तो गॅप हिंदी चित्रपटांनी अगदी आपसुकच उचलला आहे. त्याचा फायदा हिंदी चित्रपटांना झालेला आहे. एक म्हणजे बॉर्डर, दोन म्हणजे मर्दानी तीन. दोन्ही चित्रपटाची कथानकं वेगळी आहेत. आता सव्वीस जानेवारी गेलेला आहे. त्या ज्या एक इंडिपेंडंट फ्लेवर होता, जो म्हणजे एक प्रजासत्ताक दिनाचा जो फ्लेवर होता तो बॉर्डरने कॅश केलेला आहे. अजून देखील अनेक ठिकाणी तो चालतोय, बऱ्याच ठिकाणी तो टॅक्स फ्री होण्याची शक्यता आहे. बोलायचं राहिलं तर मर्दानी ती अगदी सामान्य कथानक म्हणजे, पण ते रिअल घडतं. जगामध्ये जे ट्रॅफिकिंग होतं त्याच्यामध्ये दोन ट्रॅफिकिंग होतात. एक म्हणजे लहान मुलांचं ट्रॅफिकिंग, दोन म्हणजे स्किन, आपली जी चामडी आहे त्याचं. तर लहान मुलांच्या ट्रॅफिकिंगमध्ये अनेक काही दुःखवर्धक म्हणजे अनेक म्हणजे मन पिळवटून जाईल इतकं भयानक वाईट त्या लहान मुलांबरोबर घडतं. मी सांगत नाही, तुम्हाला माहिती असेल मला काय म्हणायचं आहे. तर अशी लहान मुलं गायब होतात कुठलाही मागमूस न ठेवता. पालकांचं काय होत असेल, कशी गायब होतात, का गायब होतात, त्या मुलांचं पुढे काय होतं, म्हणजे हृदयाला टच करेल असं ते कथानक आहे लहान मुलाबद्दल. काही प्रमाणात वास्तवदर्शी कथानक आहे. आणि राणी तर तशी म्हणजे एकदम साखरेसारखी अभिनेत्री, पाण्यात घाला नाही तर दुधात घाला ती विरघळतेच. त्याप्रमाणे तिने अगदी आणि स्वतः आई झाल्यामुळे तिला ते एक मायेचा एक जो कणव आहे तो आपण अतिशय उत्तमरित्या पाहू शकतो. तर मर्दानी थ्री अतिशय उत्तम चाललेला आहे. म्हणजे लहान मुलं ते सर्व वयोगटातली प्रेक्षक पाहतोय. बॉर्डरचं तर काही सांगायलाच नको, प्रत्येक वयोगटातली प्रेक्षक बॉर्डरने काबीज केलेला म्हणायला पाहिजे.
नक्कीच, म्हणजे गेल्या आठवड्यातले जे चित्रपट आहेत त्यांना तर चांगली ओपनिंग मिळालेलीच आहे. बघूया आज या शुक्रवारी जे चित्रपट रिलीज होत आहेत ते कसे चालत आहेत आणि हे सगळं आपण बघणार आहोत पुढच्या आठवड्यात शुक्रवारी. पण त्याचबरोबर कला, क्रीडा आणि मनोरंजन क्षेत्रात काय काय घडणार आहोत ते सुद्धा आपण पुढच्या आठवड्यात बघणार आहोत. तोपर्यंत मी स्वाती घोसाळकर तुमचा निरोप घेते. धन्यवाद.
Good morning Sahyadri, good morning Sahyadri, good morning Sahyadri.